ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एका गावात ग्रामदेवतेचं जत्रा असतंय. त्या जत्रेनिमित्त गावकऱ्यांनी एक आठवडाभर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेले असतात. एका दिवसाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जगप्रसिद्ध असलेले एका पंडितांना बोलवून घेतलेले असतात. त्यांना विषय पण दिलेले असतात. त्यांचा विषय असतंय मांसाहार आणि मद्यपान का करू नये, आणि त्यांना वेळ पण दिलेले असतात, एक तास दिलेले असतात. ज्या दिवशी त्या पंडितांचा कार्यक्रम असतंय त्याच दिवशी दोन मित्र आलेले असतात. पंडित त्यांचे विषय सांगण्यास सुरुवात करतात. सुरुवात केल्या केल्या एक पाचच मिनिटांमध्ये त्या दोन मित्रापैकी एका मित्राला कंटाळा वाटतंय आणि दुसरा जो असतो त्याला उत्सुकता वाढतंय. परत कंटाळा वाटलेला, ए चल रे घरी जाऊ, हे काय बोर वाटू लागलंय मला म्हणताय. आणि त्याला उत्सुकता असते दुसऱ्याला, हे थांब रे एवढं भारी सांगू लागलंय थांब म्हणून थांबून घेतय. असं तसं करून एक तास घालवतात. तास झाल्यावर घरी निघतात. जाताना सुद्धा ते वाटेत चर्चा करत जात असतात. ज्याला कंटाळा वाटलाय तो शिव्या देत असतो त्या पंडिताला, आणि ज्याला उत्सुकता असतंय ऐकण्याची तो वर्णन करत असतो त्या पंडितांचे. हे सगळे मागे येत असलेले त्याच गावातले एक ज्येष्ठ नागरिक ऐकत होते. ह्यांचा चर्चा बघून त्यांना पण आश्चर्य वाटलं. ह्या दोघांपैकी एकांना आवडलंय, एकांना आवडलं नाही, ह्याचं कारण काय असेल म्हणून थोडंसं ते विचार करतात. त्यांना सुचतंय, म्हणजे कारण कळतंय. कळाल्यावर त्यांनी दोघांना हाक मारतात. हाक मारून एक प्रश्न विचारतात, का रे मुलांनो, तुम्ही दोघेही मांसाहार आणि मद्यपान करता का म्हणून विचारल्यावर एकटा म्हणतो, होय की मी करतो दोन्ही म्हणून एक म्हणतो, आणि दुसरा हे छे छे मी कधीच केलं नाही म्हणून दुसरा सांगतो. जो करतो म्हणून सांगतो त्याला अजून एक प्रश्न विचारतात ते कोण, ते ज्येष्ठ नागरिक, का रे बाळा, तुला आतापर्यंत पंडितांनी सांगितलेल्या गोष्टीपैकी एकही गोष्टीचं तुला ज्ञान नव्हतं का ते करण्या अगोदर? काय हो, कुठलं पंडित काय आणला तुम्ही आजोबा, अल्कोहोल आणि मांसाहार दोन्ही शरीराला आवश्यक आहे म्हणून सांगतो. सांगितल्यावर ते ज्येष्ठ नागरिक सुद्धा गप्प होतो. भावांनो, मला हे सांगायचं आहे की काही लोक त्यांना आवडणारे काम, त्यांना आवडणारे गोष्टी जेवढे आहेत ते सगळे करेक्टच आहे म्हणून समजतात. ते काय पण करू दे, खोटारड्याला खोटं सांगणे चांगलं वाटतंय, चोराला चोरी करणं चांगलं असतंय, धूम्रपान करणाऱ्याला धूम्रपान करण्यात काहीही चूक वाटत नाही. असल्या माणसांना पंडित काय, ज्येष्ठ नागरिक काय, साक्षात शिवजी येऊन सांगितलं तरी ते शिवजींना चुकीचे ठरवतात, मात्र स्वतःकडे चूक घेत नाही. धन्यवाद.